सातवा धरा नंतर घेतात, एक पिरियड द्यावा लागेल बाळासाहेब आले, मग पुन्हा तुमच्यावर तुम्हाला.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला आरक्षण दिलेच पाहिजे या बाबतीत कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही आणि तोच विचार मी सुद्धा या ठिकाणी पुन्हा एकदा अध्यक्ष महोदय अधोरेखित करू इच्छितो.
पण नावा ज्याप्रमाणे क्रम घेतो, आता टोपे साहेबांना दिला, आता नेक्स्ट टाइम द्यावा लागेल इथे राष्ट्रवादी, नंतर नेक्स्ट टाइम तुमचं
अध्यक्ष महोदय, आपण मराठा समाजाच्या पूर्व इतिहासामध्ये जर आपण बघितलं तर साधारणपणे मराठा समाज या मराठा नावामध्येच अध्यक्ष महोदय ज्यावेळी पूर्व काळामध्ये शिवकालीन काळामध्ये लढाया होत होत्या त्यावेळी मरकर भी न हटनेवाला वो मराठा अशा स्वरूपाने लढणारा समाज म्हणून अध्यक्ष महोदय मराठा समाजाची त्या ठिकाणी उल्लेख आहे. आणि अध्यक्ष महोदय, ज्यावेळी शांत असण्याचा शांततेचा विषय असायचा किंवा ज्यावेळी लढाया नसायच्या त्यावेळी आपापलं नांगर घेऊन शेतीमध्ये काम करणारा समाज म्हणजे मराठा समाज, कुणबी समाज अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे हे कुणबी काम करणारा समाज म्हणून आपण त्यांना मराठा समाज हाच कुणबी काम करणारा आणि म्हणून कुणबी समाज हा मराठा समाज अशा पद्धतीची अध्यक्ष महोदय पूर्वीपासून चालत आलेली अध्यक्ष महोदय ती विचारधारा. अध्यक्ष महोदय, याच विचारधारेला धरून छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात सवलती दिलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, मी सांगू इच्छितो की आम्ही अध्यक्ष महोदय मराठवाडा विभागातून येतो आणि त्यामुळे मराठवाडा हा निजाम राजवटीत असलेला भाग आहे आणि म्हणून निजाम राजवटीमध्ये अध्यक्ष महोदय निजामच्या सरकारमध्ये मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण असायचंच आणि होतच आणि ते आरक्षण अध्यक्ष महोदय कुणबी आणि मराठा एक समजूनच अध्यक्ष महोदय ते त्या ठिकाणी त्यांच्या मोडी भाषामध्ये सुद्धा सगळे आतापर्यंतचे दाखलेत की अध्यक्ष महोदय मराठा समाज हा कुणबी आहे आणि त्यामुळे कुणबीला आरक्षण होतं आणि म्हणून त्या दृष्टिकोनातूनच्या आरक्षणाचे लाभ अध्यक्ष महोदय मराठवाड्याच्या जनतेला निजाम काळामध्ये निश्चित प्रकारे मिळत असायचे. अध्यक्ष महोदय, देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि एकोणीसशे पन्नासला ज्यावेळी घटना स्थापन झाली आणि एस सी आणि एस टी पुरता आरक्षण त्या ठिकाणी आपण दिलं आणि त्यामुळं निजाम राजवटीचं हे आरक्षण मराठा समाजाचं त्यानंतर बंद झालं. अध्यक्ष महोदय, एकोणावीसशे सदुसष्ट साल मी मुद्दाम या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो की इतर मागास वर्ग यांनाही आरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातूनचा राज्य घटनेमध्ये निर्णय झाला आणि राज्य घटनेमध्ये झालेल्या निर्णयाच्या अनुषंगाने अध्यक्ष महोदय जे काही इतर मागास वर्ग आहे त्याच्यामध्ये ऐंशीव्या क्रमांकामध्ये कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी या पद्धतीचा उल्लेख आहे की ज्यामध्ये इतर मागासवर्गीयामध्ये हा कुणबी समाज येतो आणि त्यामुळे आरक्षणाला त्या ठिकाणी त्यांना लागू आहे. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्याला एकोणीसशे सदुसष्टलाच या ठिकाणचं आरक्षण मिळालं.
आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय सदुसष्टच्या नंतर विदर्भामध्ये पंजाबराव देशमुख आपल्या ठिकाणी त्यावेळीचे साठीच्या दरम्यानचे जे नेते होते त्यांनी त्यावेळी मराठा समाजातील कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी घराघरामध्ये प्रचार करून हे कुणबी लावून घ्या अशा संबंधाने सांगून अध्यक्ष महोदय एकोणीसशे सदुसष्टला ज्या कुणबी समाज ओबीसी मध्ये घेतला होता त्या संदर्भाने विदर्भामध्ये आपण बघितलं सर्व सरसकट अध्यक्ष महोदय बऱ्यापैकी त्या ठिकाणी नोंदी झालेल्या आहेत. घटना समितीचे सदस्य होते पंजाबराव देशमुखांनी. तर अध्यक्ष महोदय त्यावेळी मात्र मराठवाड्याच्या आणि इतर काही महाराष्ट्राच्या जिल्ह्यातील लोकांनी हे त्या ठिकाणी लावून घेतलेलं नव्हतं आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय ते राहून गेलं. ते त्यावेळी काय ते ज्या त्या त्या काळामध्ये त्या त्या परिस्थितीमध्ये काहीतरी चुकीच्या समाजाच्या माध्यमातून असो काही असो, पण अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी हे आरक्षण विदर्भ आणि काही जिल्ह्यापुरतं लागलं गेलं आणि मराठवाडा त्यापासून वंचित राहिला. आणि म्हणून हे वंचित राहिलेला मराठवाडा पुन्हा त्या कुणबीच्या आधारावर खऱ्या अर्थाने त्याला आरक्षण मिळावं हीच एक रास्त मागणी अध्यक्ष महोदय मराठवाड्याच्या जनतेची सुद्धा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय आता जे काही मराठवाडा ही संतांची भूमी म्हटलं जातं अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे या संतांच्या भूमिकेत भूमीतूनच अध्यक्ष महोदय मला सांगितलं पाहिजे की जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सुद्धा अभंगात म्हटलंय की बरे झाले देवा कुणबी केले नाहीतर दंभेची असतो मेले मेलो. याचा अर्थ अध्यक्ष महोदय कुणबी समाज एक शेतीमध्ये काम करणारा समाज या दृष्टिकोनातून तुकाराम महाराजांनी आपली या ठिकाणी ते स्वतःही कुणबी होते आणि समस्त मराठा समाज कुणबीच आहे या पद्धतीचा उल्लेख त्या त्या ठिकाणी सुद्धा अध्यक्ष महोदय आहे. आज अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी शिंदे कमिटी नेमली आणि यामध्ये जी काही कुणबी समाजाच्या नोंदीच्या संदर्भात अध्यक्ष महोदय जी शोध मोहीम किंवा सर्वेक्षण चालू आहे, तर अध्यक्ष महोदय त्यामध्ये आपण बघितलं की जवळजवळ पंचवीस तीस लाख लोकांपर्यंतचे कुटुंबाची नोंदी कुणबीमध्ये सापडले आणि त्यामुळे कुटुंबाच्या नोंदी असल्यामुळे अध्यक्ष महोदय त्याचं निश्चित प्रकारे मल्टिप्लिकेशन होऊ शकणार. आणि त्या दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय हा समाज मराठा कुणबीचे आणि कुणबी मराठाचे या दृष्टिकोनातून आरक्षण असायला हवं हेच मी या निमित्ताने मुद्दामून सांगू इच्छितो. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय मी या निमित्ताने अजूनही सांगेल की देशभरामध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर काही मराठा समाजातल्या फॅमिलीज, आपण माधवराव शिंदे यांचा उल्लेख करूया, आज मध्य प्रदेशचे ते एक नेते आहेत. अध्यक्ष महोदय माधवराव शिंदिया हे आज आपण समजतो मराठा समाजाचे ते कुणबीच आहेत मध्य प्रदेशमध्ये. आपण अध्यक्ष महोदय सयाजीराव गायकवाड जे आज बडोद्याचे खऱ्या अर्थाने अधिपती होते, त्यांचं घराणं गुजरातमध्ये आजही कुणबीच त्या ठिकाणी आहे, ते ओबीसी त्या ठिकाणी कुणबी म्हणून त्या ठिकाणी लाभ घेत आहेत. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी मुद्दामून या ठिकाणी हे दाखले या ठिकाणी सांगू इच्छितो की अशा पद्धतीचा जो काही संदर्भ आहे त्या दृष्टिकोनातून मराठा आरक्षण हे मिळालं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, या दृष्टिकोनातून मी मुद्दामून ही माहिती सांगू इच्छितो. अध्यक्ष महोदय, याच्या आपण अलीकडच्या काळातला इतिहास जर बघितला तर अध्यक्ष महोदय एकोणावीसशे एक्क्याऐंशी ला मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष अध्यक्ष महोदय अण्णासाहेब पाटील यांनी पहिल्यांदा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मोठा मोर्चा काढला आणि त्यावेळीच्या सरकारच्या बाबतीत बाबासाहेब भोसले आणि वगैरे त्यावेळीच्या सरकारच्या बाबतीत ह्या बाबतीतली पहिली मागणी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी सरकारच्या दप्तरामध्ये त्या ठिकाणी केली. आज अध्यक्ष महोदय एकोणावीसशे एक्क्याऐंशीच्या नंतर दोन हजार अकरा पर्यंत ही सतत चालू आहे, परंतु खऱ्या अर्थाने त्याला वेग हा दोन हजार अकरा पासून आला, ज्यावेळी पहिल्यांदी आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना त्याची समिती पहिल्यांदा गठीत झाली. आज केंद्रातले मंत्री नारायण राणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ती कमिटी गठीत झाली आणि या कमिटीच्या समितीचं अध्यक्ष महोदय मी सुद्धा त्यावेळी सदस्य होतो आणि उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री म्हणून अध्यक्ष महोदय आम्ही सुद्धा शिक्षणाचं प्रमाण मराठा समाजाचं एकूण लोकसंख्येच्या तुलनेत किती आहे, नोकऱ्यांमध्ये प्रशासकीय नोकऱ्यांमध्ये किती आहे, हे सगळं शोधून त्या ठिकाणी काढण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी S E B C socially आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास अशा पद्धतीचा संवर्ग करून त्या ठिकाणी आरक्षण सोळा टक्के देण्याच्या दृष्टिकोनातूनचा अध्यक्षमध्ये निर्णय झाला, ऑर्डिनन्स झाला.